नमस्कार प्रेक्षकांनो, तन्वीने आता सायली आणि अर्जुनमध्ये फूट पाडण्यासाठी वेगळाच प्लॅन केलेला असतो. तिने मुद्दामूनच सायलीच्या फोनवरून अर्जुनला असा मेसेज केलेला असतो की मला माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचं आहे, मला बाहेर भेटायला या. त्यानुसार सायली आता एका ठिकाणी बाहेर माझं काम आहे सांगून बाहेर चाललेली असते. तर अर्जुनला खात्री करून घ्यायची असते की मिसेस सायली नक्की कुठे चाललेले आहेत, म्हणून अर्जुनसुद्धा सायलीचा पाठलाग करत एका ठिकाणी आलेला असतो. आता सायलीला तो मेसेज आल्यामुळे सायली आता तिथे रस्त्यावरच उभी असते की काय आहे, मला आज अर्जुनला माझ्या मनातलं सांगायचं आहे आणि मध्येच हा मेसेज आला. पण इकडे तन्वी आता एका मुलाला, म्हणजे तिचा मित्र असतो तो जुना, त्याला बोलवते आणि म्हणते की तू आता ह्या पोरीला जाऊन भेट आणि असं दाखव ना की तू तिचा एक्स बॉयफ्रेंड आहे, तेव्हा तू तिला I love you म्हण आणि तू तिच्याशी बराच वेळ बोलत उभा राहा. आता अर्जुन इकडे सगळं पाहत असतो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तर घरातून काहीतरी काम आहे असं सांगून आल्या होत्या, मग इथे काय काम आहे यांचं? तेवढ्यात आता तो मुलगा सायलीसमोर येऊन उभा राहतो. तेव्हा सायली त्याच्याशी बघते आणि बोलू लागते, कारण तो मुलगा सायलीला काहीतरी विचारत असतो, त्यामुळे सायलीला त्याच्याशी बोलावं लागतं. तिकडे तन्वी ही लपून पाहत असते आणि त्यानंतर त्या मुलाचं काही बोलणं ऐकल्यावर सायली हसत असते. आता हे असं हसलेलं पाहून अर्जुन म्हणतो की कोण आहे हा मुलगा आणि हा तिच्याशी इतकं काय बोलत आहे? तेव्हा अर्जुनला काही सहन होत नाही. लगेच अर्जुन गाडीमधून खाली उतरतो आणि त्या मुलाला जाब उतरण्यासाठी तिथे जातो. इकडे मात्र तन्वीला खूप आनंद झालेला असतो. तिला हेच हवं होतं, सायली आणि मध्ये कशी फूट पाडायची आणि तिचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.